स्वप्नीलची निवड झाली त्याच्यावर काही प्रेक्षकांचा आक्षेप असा आहे, स्वप्नील आणि तुमचं नातं किती क्लोज आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे कदाचित काही जणांना असं वाटत असेल की स्वप्नील आणि सचिनजींच्या नात्यामुळं त्यांनी कास्ट केलंय की काय बाबा. तुमचं मत आम्हाला सांगा की का त्याची निवड केली आहे?
कारण तो या रोलकरता माझ्याकरता ॲब्सल्युटली अप्रोप्रिएट आहे.
अगदी.
आणि या भूमिकेला न्याय देण्याकरता मला तोच बरोबर वाटला. कारण ही भूमिका काय आहे? ही फक्त चॉकलेट हिरोची भूमिका आहे का असं लोकांना वाटेल कदाचित आत्ता हे सगळं बघताना, पण जेव्हा ते सिनेमा पाहतील तेव्हा त्यांना कळेल की ही भूमिका फक्त चॉकलेट हिरोची आहे की अजून पण कसली तरी आहे, ज्या कारणाकरता सचिन पिळगावकरनी स्वप्नील जोशीची निवड केलेली आहे. चित्रपट पाहण्याच्या आधी लोकांची मतं अनेक असतात किंवा अनेक प्रकारची असतात. त्याच लोकांची मतं चित्रपट पाहिल्यानंतर बदललेली पण मी पाहिलेली आहेत. एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर कट्यार काळजात घुसलीमध्ये खासाहेबांची भूमिका जेव्हा मला देण्यात आली तेव्हाची लोकांची रिॲक्शन आणि नंतर चित्रपट पाहिल्यानंतरची त्यांची रिॲक्शन, ह्याच्यात जमीन आसमानाची तफावत होती.
आणि जे काय केलं
कळलं? तर हे बघा, ते प्रेक्षक आहेत आणि प्रेक्षक माझ्या मते कधीही चुकीचे नसतात.
बरोबर, अगदी.
त्यावेळेला त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोलावं, पण चित्रपट पाहिल्यानंतर पण त्यांना जर काही असं वाटलं की नाही बाबा हे बरोबर आहे, तर त्यांनी तेही बोलावं अशी माझी विनंती आहे फक्त, बाकी काही नाही.
नाही आणि.